नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत सकाळच्या सत्रात दोनशे सदोतीस व आता सत्तर ते ऐंशी नव्वद वाहनांची आवक झाली आलेली असून कांद्याच्या भावात आजही सुधारणा झालेली बघायला मिळाली आहे. आज कांद्याचे बाजारभाव सरासरी तेहतीसशेच्या पुढेच राहिलेले आहे. तर आपण बघू शकता लाईव्ह लिलाव.
बत्तीस सौ रुपया दो धनी, बत्तीस सौ पच्चीस रुपया, बत्तीस सौ पचास, बत्तीस पंचावन, बत्तीस साठ, बत्तीस पैंसठ, बत्तीस सत्तर, पंच्याहत्तर, तेहतीस सौ रुपया, पाच रुपया, तेहतीस दस पंधरा, तेहतीस सौ पचास पंचावन्न, तेहतीस साठ पैंसठ, तेहतीस सत्तर पंच्याहत्तर, तेहतीस ऐंशी, तेहतीस सौ ऐंशी रुपये, ऐंशी रुपया दो, तेहतीस ऐंशी दिन भूषण रुपया, पंधरा रुपया, बत्तीस सौ बीस, बत्तीस पंचवीस, बत्तीस सौ तीस, पस्तीस, बत्तीस चाळीस, पंचेचाळीस.
काय कुणाल?
काय भाव गेले?
बत्तीस पंचावन्न.
बत्तीसशे पंचावन्न का? कुठला माल आहे? सुपर क्वालिटीचा माल आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं ते करणार नाही, बियाणं आम्ही विकत गेलो.
नाही का? कुठं कोणत्या लक्षात नाही का? बरं,
आम्ही रोपा जाणार होतो.
काय भाव गेला हे? तीन हजार. कुठला माल आहे? माळवाडी. बघू शकता ॲव्हरेज माल आहे, तीन हजार रुपये गेला आहे. काय भाव गेले? बत्तीसशे पंचवीस. कुठला माल आहे? माळवाडीच. बघू शकता ॲव्हरेज गोल्ड आहे, बत्तीसशे पंचवीस रुपये गेला आहे. काय भाव गेला? बत्तीसशे पंचावन्न का? बघू शकता सुपर माल आहे, बत्तीसशे पंचावन्न रुपये गेला आहे. काय भाव गेला? तेहतीस तेहतीसशे पंचवीस. कुठला माल आहे? बघू शकता सुपर क्वालिटीचा माल आहे, तेहतीसशे पंचावन्न रुपये गेला आहे. काय भाव आहे हो? तेहतीसशे साठ. कुठला माल? कुठला माल? लोणेर. काय भाव गेलो?
बत्तीस पंच्याऐंशी.
बत्तीसशे पंचेचाळीस. कुठला माल आहे?
लोण्यात.
लोणेरचा आहे का? आणि कोणतं बियाणं आहे?
मालकालाच माहिती आहे.
बघू शकता बत्तीसशे पंच्याऐंशी रुपये गेला आहे हा माल.
पंच्याऐंशी.
बघू शकता क्वालिटी वगैरे. काय भाव गेली हो खात?
तेराशे.
तेराशे. बघू शकता खाद आहे, तेराशे रुपये गेली आहे.
तेहतीसशे.
बत्तीस पचास करे, तेहतीसशे झाले, तेहतीस पच्चीस,
तेहतीसशे. पचास, पन्नास,
पंचावन्न.
दिले.
काही काही का?
तेहतीस पंचावन्न.
साठ साठ एक साठ दोन तेहतीस साठ रुपये.
पसार करी म्हणजे मोदीला जागेवर पाहिजे.
हा काय भाव गेला काका? तेहतीसशे पाच. कुठला माल आहे? बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे एकदम. तेहतीसशे पाच रुपये गेलाय. हा काय गेला आपला? बत्तीसशे पंच्याऐंशी. बत्तीसशे पंच्याऐंशी रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला काका?
बत्तीस नव्वद.
बत्तीसशे नव्वद. कुठला माल आहे? बत्तीसशे नव्वद रुपये गेला आहे. वाजगावचा माल आहे का? बरोबर, सुपर क्वालिटीचा माल आहे एकदम. काय भाव गेला हो? बत्तीसशे चाळीस. काय भाव गेला हो हा? का हो, काय भाव गेला? बत्तीसशे पंच्याण्णव. कुठला माल आहे? फेंगोड्याचा आहे. आणि बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? कोणतं? प्रशांत का? काय भाव गेलो काका?
काय राहणार काय?
बत्तीसशे सत्तर का? बरं बरं. आणि कोणतं बियाणं आहे? राधिका. बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. बत्तीसशे. काय भाव गेलो?
चौतीसशे पंधरा.
चौतीस चौतीसशे पंधरा.
चौतीस पंधरा.
बरोबर. कोणतं बियाणं आहे? चौतीसशे पंधरा रुपये गेला आहे. प्रसादचं बियाणं आहे का? कुठला माल आहे?
शेंगोडा.
शेंगोड्याचा आहे का?
माझा.
मी लागा. काय भाव गेला काका? बत्तीसशे ऐंशी का? आणि कुठला माल आहे? देवळा. बघू शकता, बत्तीसशे ऐंशी रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता. मामा याव. काय भाव गेले? चौतीसशे का? कोणतं बियाणं आहे? बियाणं कोणतं आहे? चौतीसशे रुपये गेले. रेड फोर का? काय भाव गेलो?
तेहतीस चाळीस.
तेहतीसशे चाळीस. कुठला माल आहे? खामखेडा. कोणतं बियाणं आहे? बघू शकता, एकदम मोठ्या साईज मधला माल आहे. घरगुती बियाणं आहे.